श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या असणाऱ्या भोगी सणाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, त्यासोबतच मकर संक्रांतीच्या पण शुभेच्छा. तर उद्या मंगळवारी भोगी आलेली आहे आणि 13 जानेवारीला भोगी आहे आणि 14 जानेवारीला मकर sankranti हा जो सण आहे तर तो साजरा केला जाणार आहे. तर उद्या बघा आपण आपल्या घरामध्ये सुगड पूजन करत असतो. त्यासोबतच बघा भोगीच्या दिवशी खेंगटाची भाजी, त्यासोबतच म्हणजे बघा काही भागामध्ये याला खेंगट म्हटलं जातं, काही भागामध्ये भोगीची भाजी म्हणतात. तर त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि त्यासोबतच राळ्याचा भात हा जो नैवेद्य आहे तर तो या दिवशी आपण सुगडांना अर्पण करत असतो. त्यासोबतच हा नैवेद्य देवांनासुद्धा दाखवत असतो. तर ही जी सुगड पूजन आहे तर ते अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसं करायचं याविषयीचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही एकदा जाऊन नक्की चॅनलला भेट द्या आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर बघा उद्या मंगळवारी भोगी आहे, तर भोगीच्या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. हा एक मंत्र म्हणायचा आहे. यामुळं आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. आपल्या घरात धनधान्य संपत्तीची बरकत होईल. सुख समृद्धी कायम आपल्या घरामध्ये नांदत राहील. घराची वर्षभर भरभराट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की हा जो व्हिडिओ आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही स्किप करू नका, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर उद्या सकाळी तुम्हाला बघा लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या मकर संक्रांतीच्या सणाला बघा तिळाला अतिशय महत्त्व असतं, म्हणून आपण या मकर संक्रांतीच्या सणाला तीळ जे आहे तर ते दान करत असतो. या मकर संक्रांतीच्या सणामध्ये काही कामं वर्ज्य सांगितलेली जातात बघा, तर ती पाळून हा जो सण आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्यासोबतच हा एक उपायसुद्धा करायचा आहे. लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून यानं अंघोळ करायची आहे. सूर्यदेवांना अर्ध तर आपल्याला द्यायचंच आहे, कारण की हा जो महिना आहे तर तो सलग बघा भगवान सूर्यदेवांना समर्पित असतो. त्यांची सेवा उपासना करण्यासाठी हा जो महिना आहे तर तो खूप शुभ मानला जातो. आणि या संपूर्ण महिन्यामध्ये बघा आपल्याला जरी त्यांची सेवा किंवा उपासना करणं जमलं नाही तरी फक्त हे 3 दिवस आपण जरी अर्ध अर्पण केलं तरी याचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून न चुकता आपल्याला या सलग 3 दिवस sankranti च्या दिवशी बघा आपल्याला म्हणजे bhogi, sankranti आणि किंक्रांती या 3 दिवशी तरी किमान आपल्याला सूर्यदेवांना काळे तीळ टाकून अर्ध द्यायचं आहे. त्यासोबतच बघा आपल्याला काय करायचं आहे, आपले जे घरामधील सुगड असतात आपण जे आणलेले आहेत तर ते सुगड पूजन करून घेत असतो. तर त्या बघा आपण स्वतःसाठी सुगड आणत असतो, त्यासोबतच आपण तुळशीसाठी सुद्धा सुगड आणत असतो. तर आपण हे उद्या सकाळी उठल्यानंतरनं हे आपली अंघोळ देवपूजा ही सर्व झाल्यानंतरनं सुगडामध्ये आपण या सर्व भाज्या ज्या आहेत तर त्या भरून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती आपल्याला तीळ त्या पंतीमध्ये वाटीमध्ये आपल्याला तीळ ठेवायचे आहेत आणि सुगड पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुळशीला आपल्याला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, चिमूटभर हळद टाकून अर्पण करा किंवा नुसतं पाणी जरी अर्पण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. तुळशीला अक्षदा फुलं व्हायची आहेत. त्यानंतरनं अगरबत्ती किंवा धूप लावून घ्यायची आहे. आणि आपण जे तुळशीला बघा जे सुगड आणलेले असतात, 5 सुगड किंवा 7, काही भागामध्ये 5 आणले जातात, काही भागामध्ये 7 आणले जातात. तर ते 5 सुगड आहेत, बोळके आपण ज्याला म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला हा सर्व वाण जो आहे तर तो भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये गाजर, बोरं, वांगी, घेवड्याची शेंग, हरभरा, गव्हाच्या लोंब्या किंवा ओंब्या, त्यासोबतच ज्वारीचं कणीस, या ज्या वस्तू आहेत बोरं, तर त्या सर्व आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं ही 5 सुगडं, तीळ आणि हे जे सर्व साहित्य आहे तर ते आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचं आहे. तुळशीजवळ सुगड जे आहे तर ते ठेवायचे आहे. त्या सुगडांना हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि तुळशीला आपल्याला 5 किंवा 7 प्रदक्षिणा या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. त्यासोबतच अतिशय महत्त्वाची वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे ती म्हणजे लाल रंगाची चुनरी, त्यासोबतच हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि जे आपल्या बघा ओटीचं साहित्यामध्ये आपल्याला छोटंसं एक पॉकेट मिळतं बघा, त्यामध्ये बांगड्या, मणिमंगळसूत्र, करंडा या वस्तू असतात, तर त्या वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायच्या आहेत, तुळशीला अर्पण करायच्या आहेत. मनोमन आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्यानं जप करायचा आहे. कारण की तुळससुद्धा ही एक सुवासनी मानली जाते आणि तिच्यासाठी आपण जो खण आणत असतो, सुगड आणत असतो, तर ते तिच्याजवळ ठेवून आपल्याला याचं पूजन करायचं आहे. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हे जे सुगड आहेत तर ते तुळशीजवळ ठेवायचे आहेत. त्यासोबतच बघा, आपण हे सर्व करण्याअगोदर एक तांब्याभर पाणी आणि कच्चं दूध, चिमूटभर हळद टाकून तुळशीला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुळशीला या दिवशी अर्पण करण्याला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आपण या ज्या काही वस्तू आहेत मी सांगितलेल्या तर त्या तुम्हाला तुळशीला अर्पण करायच्या आहेत. जर तुम्हाला हे पॉकेट मिळालं नाही एकत्र साहित्याचं तर तुम्ही वेगवेगळं साहित्य तुळशीला अर्पण करू शकता. कारण की तुळस ही साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि आपण ज्यावेळी तुळशीची सेवा करतो, उपासना करतो, तर आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते अखंड स्वरूपामध्ये म्हणजेच बघा अधिक आपण जे दान करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला या दिवसामध्ये केलेल्या दानाचं अतिशय म्हणजे दुप्पट पटीनं मिळत असतं, अधिक मिळत असतं. म्हणून आपण असे जे साहित्य आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच बघा, तुम्ही या सुगडामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणारे तांदूळसुद्धा टाकू शकता आणि ह्या वाणवरून भरून आपल्याला हे सुगड तुळशीजवळ ठेवायचे आहेत किंवा तुळशीजवळ अर्पण करायचे आहेत. यामुळं आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.